रामराम शेतकरी मित्रांनो, पाहुयात पिंपळगाव बसवंत, लासलगाव तसेच अहिल्यानगर येथील आजचे म्हणजे दिनांक तेरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात आज कोणत्या मार्केटमध्ये कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे. तर मित्रांनो, आज नाशिक जिल्ह्यामध्ये कांद्याच्या दरामध्ये सुधारणा झालेली आहे. तर नगर येथेही कांद्याचे भाव सुधारलेले आहेत. तर पाहूयात नेमकी काय परिस्थिती आज या मार्केटमध्ये होती. सुरुवात करूयात लासलगाव येथून. लासलगाव येथे नऊशे एक्केचाळीस वाहनांमधून अंदाजे सतरा हजार वीस क्विंटल कांद्याची आवक झाली होती. सरासरी कांद्याचे बाजारभाव दोन हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत सरासरी कांदे आज लासलगाव येथे विकले आहेत. तर जास्तीत जास्त तीन हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत लासलगाव येथे आज कांद्याला बाजारभाव निघालेले आहेत. तर पिंपळगाव बसवंत येथे आज चारशे वाहनांची आवक आली होती. पिंपळगाव बसवंत येथे सरासरी कांदे दोन हजार आठशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर जास्तीत जास्त तीन हजार सहाशे एक रुपये क्विंटलपर्यंत पिंपळगाव बसवंत येथे कांदे विकले आहेत. तर गोल्टी सरासरी एक हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकली, जास्तीत जास्त दोन हजार तीनशे सत्तर रुपये क्विंटलपर्यंत विकले आहे. तर एकूणच मित्रांनो, आज नाशिक जिल्ह्यामध्ये कांद्याच्या भावामध्ये सुधारणा झालेली आहे. तर नगर येथे आज अठ्ठावन्न हजार एकशे एकोणीस गोण्यांची आवक आली होती. नंबर एक प्रतीचे कांदे दोन हजार सहाशे ते तीन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर नंबर दोन प्रतीचे कांदे एक हजार नऊशे पन्नास ते दोन हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर तीन प्रतीचे कांदे नऊशे ते एक हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर नंबर चार प्रतीचे कांदे पाचशे ते नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर जास्तीत जास्त दोनशे चौऱ्याऐंशी गोण्यांना तीन हजार पाचशे रुपये क्विंटलला बाजारभाव आज नगर येथे निघालेला आहे. नगर येथे सरासरी कांद्याचे भाव जर पाहिले तर दोन हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत सरासरी कांदे आज नगर येथे विकलेले आहेत. तर नगर येथे कांद्याच्या भावामध्ये आज सुधारणा झालेली आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.